मंद्रुप नांदणी रस्त्याची दुर्दशा, वाहन चालकांची होते दमछाक. मंद्रुप नांदणी दरम्यानच्या रस्त्याची दुर्दशा झाली असून त्याची दुरुस्ती किंवा नूतनीकरण करण्याची मागणी दोन्ही गावातील नागरिकांमधून होत आहे. मंद्रुप नांदणी हा रस्ता फक्त 5 किलोमीटर अंतराचा आहे. मंद्रुप गावापासून अर्धा किलोमीटर आणि नांदणी गावाकडून थोडे अंतर डांबरीकरण करण्यात आले आहे. मात्र म्हेत्रे यांचे डाळ मिल ते गणपती मंदिरापर्यंतचा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. ठिकठिकाणी या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या कडेला देखील टाचा पडलेल्या आहेत. या रस्त्यावरून वाहतूक देखील जास्त आहे. येथून मंद्रुपसह कंदलगाव, भंडारकवठे, निंबर्गी, विंचूर, सादेपूर, अंत्रोळी आदी गावातील नागरिकांना आणि दुचाकीस्वारांना टाकळी किंवा विजयपुरा आणि इंडी येथे जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो. तर धुळखेड, हलसंगी, तडवळ आणि अन्य गावातील लोकांना दक्षिण सोलापुरातील सीना भीमा खोऱ्यातील विविध गावांना ये जा करण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो. दोन चारचाकी वाहने आमनेसामने आल्यास दोन्ही वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. तसेच एक चारचाकी आणि एखादं दुचाकी आली तर दुचाकीस्वाराला आपली दुचाकी खाली घेताना त्रास होत आहे. या रस्त्यावर यापूर्वी अनेक वेळेला अपघाती घटना घडलेल्या आहेत. या अपघाती घटनेत काही जणांना जीव गमवावा लागलेला आहे, तर काहींना अपंगत्व आलेले आहे. बांधकाम विभागाच्या दक्षिण सोलापूर उपविभागाकडून दुर्लक्ष झाल्यानेच या रस्त्याचे काम रखडल्याची चर्चा दोन्ही गावातून होत आहे. तसेच याच रस्त्यावरून नांदणी शालेय शिक्षण घेणारे अनेक मुले याच रस्त्याने मंद्रुप येथील विविध शाळेत येत असतात. यांनाही त्याचा त्रास होतोच. पुढील काळातील अपघाती घटना टाळण्यासाठी या रस्त्याचे उर्वरित काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्ष घालून पूर्ण करण्याची मागणी होत आहे.